लोक म्हणतात तुम्ही तुमच्या ढोराची सोय नाही ठेवता. आता मी दाखवतो तुम्हाला आपण आपल्या ढोराची सोय कशी ठेवतात. आता हे पा कितली मातली देता निस्ती इतराली निस्ती. आता एवढी बादली तिला पाणी प्यायसाठी ठेवली आणि फेकून दिली तिने पाण्याची पुरी बादली बादली. हे एकदम माडी तर शांतता बसली, हिचं काही टेन्शन नाही आहे. तिची बादली तडी लादडी पडली आहे, पण हिचं पा किती मातली आहे. आणि तुम्ही लोक म्हणता की ढोराची सोय नाही ठेवता. दादू चाल, दादू सांग बोल हे काय म्हणताय. इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, काय कितली मातली तू, कितली मातली आहे, कितली इतराली तू? हा आता बरे शेण फेकलं आणि डायरेक्ट लगेच शेण फेकणं वाला आहे. आता पुरं पुरं काम फटवून ठेवता लागते दिवसभर नुसतं शेण फेका, हे करा ते करा ते करा, नुसतं येड्यावानी चालूच द्या. आता आता मी सांगतोय करून समजातोय ॲडी नको करू सांगतोय पहिलेच. हां आपला खत बी ॲडी आहे, आपल्याला काही टेन्शन नाही जास्त दूर जायचं. आडल्या आडी आडल्या आडी चालू द्यायचं काम. आपली बी एक ट्रॉली भरीन आता, हे एक ट्रॉलीचं खत झालेलं आहे आपलं. आता तिच्यावर कूट घेणं पडेल आता, एक ट्रॉली कोणाला बी देणी पडेल आणि ख आणि कूट मागणं पडेल त्याले, म्हणजे आता टेन्शन भेटून जातं एका वर्षाचा. आपले जो आपण तर हिरवा चारा खावायला टाकणार ढोरायला काही टेन्शन नाही. पण कूट कसं ते आता आता जणींना आपली गावडी मग तेव्हा काम पडेल ना आपल्याला कुटाचं. तर लोक काहीच आपल्याला टेन्शन असं. हा राहतो चालो तिकडे चाल, वल्ल्या पैसा जातो. ते इल्ले गात्याहून बी आणलं होते फोत्रे. आता फोत्रे लागतो बरं जरा, ते सकाळी बी दोन धाव तर खाल्लेच आहे ना. फोत्र्याचं नाव घेतात लगेच उठली बी ते, उठली बी ते, ते पडले आपले फोत्रे इकडे.
आणि आता टाकतो गिकतो यायला फोतरी टाकतो लो आलाय रोहित रोहित ते नुसतं ते फोतरे टाक बरं,
कोणत्या
ते घे घे मला आणि फोतरे टाक बरं त्याले. आणि त्या गावडीला बी टाक.
फोत्र कुठे येतात?
अरे ते आहे ना रे हो, ते आहे ना लाल्या बी आपला तरी आपल्या डोळ्याला काही चालायला टेन्शन आहे का? बसे बसे अय हो बसे.
नाही
आणि गावडी जोड एवढं मोठं हे राहतीन पाहिला का तुला डायरेक्ट पुरीची पुरी बारली खंडू टाकली डायरेक्ट.
मित्र आली इकडे असतं आता रे होतील या
ते घे ना, ते तेच घे ना
हे घेऊ
बे. का आता ना कॅमेरा पकडणार नाही का आता नाही पकडणार जमत नाही ना बे.
मग चालेल भाऊ.
हो रोहित त्या त्या चाऱ्यावर पाहिजे तू रोहित बे, चाऱ्यावर नको पाहिजे ना यार.
खालचं चालतंय भाऊ. हा
खालून घे की वरून घे.
तू खाली टाक रे.
हे मक्याचे कोंब पडले होते अरे, मग मक्याचे कोंब खाता खावा आणि बरं ते जगान इथला चारा पडला, हे कुटाचे कोणे पडले हेडी, हे कुट पडला इथला फैलून सर बार तिकडे तिकडच्या घरी कुट कितला पडला आपला अडी लाला पाहिजे इथला आरामात जपला अडी लाला हो.
लाल्याला बी टेन्शन नाही डायरेक्ट डायरेक्ट थंडावा काय रे बस का रे.
बस भाऊ बस.
चल
मी नाही अडी झाकून संडेल होतं माझ्या ते खराब होऊन जातं अजून. हे माझ्याच्यान पुरं काढून टाकता रे भाऊ. हो हे टाक बरं, टाकल्या अजून राधूले राधू आता आता राधूने गोट घेणार हो
आता काय गोट घेईन आता लागीन ते
आता घेताना गोट घेणार आता जरा खायला लागेल. हो रोहित तू नीट टाकत नाही ना. हा तसं टाक इकडनं उन्हाकडून जाक, फक्त उन्हाकडून जाकायची जरूर आहे. हे खालून जात नाही, अडून खालून हां तळून काढ बस बस.
लालाची बी मोड केली बे तू ना.
पाहिलं का तिने कितलं गारा गारा केला आहे तर खेळायला जमीन बाई अडी. आता इथल्या गाड्यामध्ये हे करू बरं आहे की आपला खर्च गाडीचा. हा
हम्म केवढं झालं बे ते खत बी.
आता
हे आले आपले सदस्य.
हे आपल्याला आणि सदस्य आहे हेमंत
ते ले चड्डी घालणी माहित नसते काही. आता लोक ते ले माहित नाही चड्डी कुठे आहे.
दुर्वेश हेमंत पाटील. आम्ही काय शिवी काढला का रे? पाणी पिवडला का गावडीला?
टेन्शन नाही आहे.
पाणी पिवडला का? पाणी पिवडला का गावडीले?
काय रे भाऊ आता ये रे याचं मग आता हे काय करणार असं.
कोणाचा राहू दे गेला तिला त्या जागेवर बसवला, तिला समजायला पाहिजे ना, तिला ते समजायला पाहिजे.
हम्म चल
पहिली वर्ष जागा किती कोळ कोळली झाली इथं.
पाय मग काय कोल्हे आली ते जागा तिची तर.
म्हणजे आता थोड्या वेळाने तिचं ते खाणं झालं की खाडी हा.
ते म्हणून दिले.
का रे येईल काहीच नाही.
अशी सोय आहे त्याची.
बापा रे, स्पेशल कूलर हा.
सगळी सोय होती याची, ते काय टेन्शन आहे.
चला बुवा.
चालेल मग चाल.